आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये येणाऱ्या गणपती उत्सवानिमित्त सर्व गणपती उत्सव मंडळ, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, मूर्तिकार आणि महानगरपालिकेचे अधिकारी ह्यांच्या समेत आज एक मीटिंग झाली. ह्या मीटिंगमध्ये गणपती उत्सव कसा करावा, गणपती उत्सव सुखकर व्हावा, गणपती उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न नाही यावं ह्यासाठी सर्वांशी चर्चा केली गेली. ह्या चर्चेमध्ये सर्व मंडळांनी आणि सर्व अधिकाऱ्यांनी सविस्तर अशी चर्चा देखील केली. ह्यामध्ये आयुक्त साहेबांनी काय सांगितलं ते आता आपण ऐकूया.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी देखील सर्व गणेश भक्त, गणेश मंडळ, मूर्तिकार, मूर्ती गणेश बाप्पाची मूर्ती वितरक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांची आज बैठक आयोजित केली होती आणि माननीय उच्च न्यायालयाचे जे निर्देश आलेले होते त्या निर्देशाप्रमाणे सर्व गणेश भक्तांना अवगत केलेलं आहे. त्यानुसार आपण प्रत्येक वर्षाप्रमाणे कृत्रिम तलावाची व्यवस्था देखील यावर्षी करणार आहोत. आणि गणेश भक्तांच्या सूचना अशा आहेत की ज्या मोठ्या मूर्ती असतील, 4 फुटापेक्षा जास्त मूर्ती असतील, त्या मूर्ती मात्र आपण कृत्रिम तलावात जर विसर्जित करायच्या असतील तर आपल्याला कृत्रिम तलावांच्या साईज देखील मोठ्या कराव्या लागणार आहेत. ही सूचना आम्ही यावेळेस मान्य करतो आहे. त्याचप्रमाणे ज्या POPच्या मोठ्या मूर्ती असतील त्या आपल्याला सरळपणे आपल्या जे बंद पडलेल्या खाणी आहेत, ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी देखील महापालिकेचे जे फायर डिपार्टमेंटच्या कर्मचारी आहेत, आपले पोहणारे आपले नागरिक आहेत आणि महापालिकेची जी यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला विसर्जित करता येणार आहेत.
समुद्रात विसर्जन करायला परवानगी असेल?
POPच्या कोणत्याही मूर्त्या नैसर्गिक जलस्रोत, नदी, नाले, खाडी, समुद्र, पॉन्ड्स या ठिकाणी विसर्जित करता येणार नाही अशा सूचना देखील माननीय उच्च न्यायालयाच्या प्राप्त झाल्या आहेत. तत्पूर्वी ह्या सूचना, ह्या रिकमेंडेशन केंद्रीय प्रदूषण मंडळाने त्यांची जी एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे त्यांनी तयार करून माननीय उच्च न्यायालयाला सादर केलेल्या होत्या आणि त्याच सूचना उच्च न्यायालयाने सर्व आपल्या आदेशामध्ये निर्गमित केलेल्या आहेत.
आपण बघितलं, आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे की Vasai Virar शहर महानगरपालिका हद्दीमध्ये गणपती उत्सव हे चांगल्या पद्धतीने व्हावेत, सर्वांची जी काही श्रद्धा आहे ती श्रद्धा देखील बळकट व्हावी आणि कोणाचीही कोणतंही मनदुख होऊ नये, कोणालाही आपल्या मूर्तीचं विसर्जन करताना कोणत्याही प्रकारचं अडचण येऊ नये यासाठी शासन नेहमी आम्ही तुमच्यासोबत आहोत. आम्हाला तुमच्या काही अडचणी असतील, काही सुझाव असतील, काही वेगवेगळ्या प्रकारचे बदलाव असतील तर तुम्ही आम्हाला सांगा, असं आयुक्त साहेबांनी सांगितलं. ह्यासोबतच Vasai Virar शहर महानगरपालिका हद्दीतील वसई नवघर माणिकपूर येथील विशालनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर पवार साहेब हे देखील आलेले, हे काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
मी नंदकिशोर नरसिंह पवार, विशालनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, वसई पश्चिम येथून आलेलो आहे आणि आज महानगरपालिकेची बैठक होती. या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाबतीत ही बैठक झाली आणि खऱ्या अर्थाने बरेचसे म्हणजे 100हून अधिक मंडळ इथे उपस्थित होते. मी गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष असल्याकारणाने मी इथे उपस्थित होतो आणि आज आयुक्त साहेब, सह आयुक्त साहेब हे सर्व उपस्थित होते. त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं. काही शासनाचे गाईडलाईन्स होते, न्यायालयाचा 9 जूनचा एक निर्णय आलेला आहे, त्याचं वाचन झालं. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की आता या मूर्त्या ज्या आहेत, गणेश श्रींच्या मूर्त्या आपण विसर्जन करतो, ते आपण म्हणजे समुद्र म्हणा, तलाव म्हणा, नदी येथे POPच्या मूर्त्या शक्यतोवर विसर्जन करूच नये तिकडे आणि कृत्रिम तलावाचा वापर करावा, हा एक त्यांनी प्रामुख्याने मुद्दा मांडला. आणि विसर्जन करण्यासाठी जे काही SOP असते, काही नियम असतात, त्याचं कसं पालन केलं पाहिजे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काही अनेक मुद्दे याच्यामध्ये गणेशोत्सव मंडळाने मांडले. त्यामध्ये रस्त्याचा असेल, ट्रॅफिकचा मुद्दा असेल, विद्युत ह्याच्याबद्दल असेल, त्यांच्या प्रवाहाबद्दल त्या किंवा अनेक स्टेजच्या मंडपाच्या बाबतीमध्ये असतील, अनेक असे सामाजिक मुद्दे होते की ते अनेक मंडळांनी मांडले. आणि त्यातून असं निदर्शनात आलं की काही गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि धार्मिक भावना न दुखावता आपल्याला हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा. आणि यंदा महाराष्ट्र शासनाने देखील गणेशोत्सव मंडळाला कोणतीही फीज आकारायची नाही असं सांगितलं असल्याकारणाने आज आयुक्त साहेबांनी इथे जाहीर केलं की कोणत्याही प्रकारचं इथे कुठल्याही मंडळाला किंवा मंडपाला एकही रुपया द्यायला लागणार नाही आहे. हे पूर्ण विनामूल्य केलेलं आहे. आणि त्या मंडपाच्या बाजूला जर सार्वजनिक मोठी मंडळ असेल तर तिकडे शौचालयाची, फिरतं शौचालयाची व्यवस्था असेल किंवा महिलांच्या सुरक्षेची व्यवस्था असेल, अग्निशामक दलाची व्यवस्था असेल, तात्काळ नंबर असतील किंवा ह्या सर्व गोष्टी तिथे आणलेल्या आहेत. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की आधुनिक पद्धतीचं नव्याने आपल्याला या नवघर मणिपूर शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये आपल्याला दिसून येईल, या बदल झालेले दिसून येतील. आम्ही आज या मंडळामध्येच्या माध्यमातून आम्ही सांगतो की आपण ह्या सर्व मंडळांना पण एकत्र करून एक आपण सार्वजनिक मंडळाची एक संघटना स्थापन करणार आहोत आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून प्रशासकीय जे जे पत्रव्यवहार असतील किंवा त्यांच्याशी प्रश्न मांडायचे असेल तर ते मांडून आपण लोकांना आणि मंडळाला आणि न्याय द्यायचा प्रयत्न करू आणि धार्मिक जे उत्सव सण आहे ते योग्यरीत्याने आपण साजरे करू. धन्यवाद.
नंदकिशोर पवार ह्यांचं म्हणणं आहे की आमच्या परिसरामध्ये महानगरपालिका कामकाज चांगलं करत आहे, गणपती उत्सवासाठी देखील मेहनत करत आहे, परंतु काही ठिकाणी ट्रॅफिकचं समस्या असते. कारण वसई ईस्ट वेस्ट वरून जो ब्रिज आहे, या ब्रिजवरून वसई ईस्ट वरील म्हणजेच पूर्व भागातील बहुतेक गणपती हे दिवाणमान भागात येत असतात. त्यासाठी पूर्व भागेत देखील कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने तरण तलाव म्हणजेच कृत्रिम तलाव बनवावा आणि त्याचा देखील फायदा त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर वसई वेस्ट परिसरात म्हणजे दिवाणमान ह्यापासून तर आंबाडी रोडपर्यंत जे कृत्रिम तलाव बनवतात त्याची साईज मोठी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत वसईतील समतानगर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि विघ्नेश्वर मंदिराचे अध्यक्ष श्री प्रवीण नलावडे हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार, प्रवीण नलावडे. आमचं वसई वेस्टला विघ्नेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट करून मंडळ आहे. महानगरपालिका जे करते ते शासनाच्या गाईडलाईन्सनुसार करत असते, परंतु इकडे एक निर्णय घेतला की तलाव बंद होणार. तलाव बंद झाले तर काय होणार आहे की तलावामध्ये विसर्जन असल्यामुळे एक उत्सवाचं स्वरूप वाटतं की शहरात कुठेतरी उत्सव आहे. मग 1.5 दिवसाचा असेल, पाचवा दिवस, सातवा दिवस, एक शहरात वेगळं वातावरण तयार होतं, लाईटिंग लागते, फुगेवाले येतात, सगळ्यांना रोजगार मिळतो. त्यामुळे आमची अशी भावना आहे की ते तलाव कुठेतरी बंद केले नाही पाहिजेत. आणि दरवर्षी गणपती आला की POPच्या मूर्त्या आणि हे ते होत राहतं. पर्यावरण कुठेतरी वाचवलं पाहिजे हा देखील विषय आहे. परंतु एकीकडे महानगरपालिका पर्यावरणाचा विचार करत असताना आपण झाडे लावतो, आपण सगळं करतो, परंतु इकडे जर पाहिलं तर पर्यावरणाचा ऱ्हास, वसई विरार परिसरातले डोंगर नष्ट होत चालले, अनधिकृत चाळी ज्या झाडं तोडून वृक्षतोड करून होतात, मग ते पर्यावरणाचा ऱ्हास नाही का? गणपती बाप्पा असेल हा प्रत्येकाच्या जिवलग विषय आहे, म्हणजे एकदम भावनेशी विषय आहे. ठीक आहे, मातीच्या मूर्त्या या फायनान्शियली कोणाला परवडत नाही, कारण ती जड पण असतात आणि मूर्तिकार पण त्या मूर्त्या ज्या असतात की त्या नाही, पण POPची मूर्ती ही त्या भावनेत स्वस्त पडते. त्यामुळे मंडळांना देखील ते आणि ते उचलणं, ती खदानीपर्यंत नेणं. तर दुसरीकडे जर भाईंदरला मी बघितलेलं की मोठी मूर्ती विसर्जन करताना तिकडे JCB असतो, त्याला बेल्ट लावला जातो, त्या बेल्टमध्ये पाटाने ते बेल्ट लावून ती मूर्ती 2 मिनिटात विसर्जन केली जाते. परंतु आपल्याकडे इकडे अशा काहीच प्रकारची व्यवस्था नसते. त्यामुळे महानगरपालिकेने त्यांना देखील दरवर्षी काही ना काही विषयातून शिकायला मिळतं, पुढच्या वर्षी करत राहतात. मंडळाने देखील तेवढं सहकार्य केलं पाहिजे, कारण आपण जर पाहिलं तर अनेक मंडळं असतात ना, ती फक्त नावाला उघडतात. मला कुठच्या मंडळाला हे नाही, कारण आमचंही मंडळ आहे, परंतु ते उघडायचं, पहिल्या दिवशी तिथे गर्दी असते, लगेच शेवटच्या दिवशी गर्दी. आणि हल्ली एक आगमनाच्या नावाखाली गणपती मंडळाने जे सुरू केलेलं, करावं, आगमन करावं, तुम्ही देवाची सेवा करावी, पण वाहतुकीला अडथळा होईल असं आगमन करू नये, हे माझं वैयक्तिक मत आहे. आम्ही बघतो आंबाडी रोडवर सगळे वाजत गणपती आणतात, स्काय वॉककडे आलं, माणिकपूरला आला का ट्रॅफिक जाम. धन्यवाद.
पण ऐकलं, प्रवीण नलावडे यांचं देखील म्हणणं तसंच आहे की गणपती उत्सव हा एक भावनिक उत्सव आहे. ह्यामध्ये आम्हा सर्वांना वाटते की आम्ही पारंपरिक तलावामध्ये जे विसर्जन केलं त्यावेळेला आम्हाला गणपतीचं विसर्जन आम्ही आमच्या मनाप्रमाणे केलं असं वाटत होतं, परंतु आता शासनाचे निर्णय आणि माननीय उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे त्या प्रकारे आपल्याला निसर्गाचं संवर्धन देखील करायचं आहे आणि आपला जो धार्मिक सण आहे तो देखील साजरा करायचा आहे. त्यामुळे आपण जे काही महानगरपालिकेने जे ठरवून दिलेले नियम आहेत त्याचं पालन करून आम्ही कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करू आणि महानगरपालिकेला सहकार्य करू असं ह्या सर्वांचंच म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, विरार.